नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये परत आपल्या. चला आपण आता का ना मी डोंगराला आलेलो आहे मोळ काढण्यासाठी. आणि हे बघा आपल्या पिशवीमध्ये हत्यारे, हे मोळ काढायला आणलेत मी. मोळा पैसे गेले, मी तुम्हाला दाखवणार आहे काय काय हत्यारे आहे ते थोड्या वेळात. ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, ब्लॉगला अर्ध्या सोडून जाऊ नका. हे बघा आता घरापासून मी इकडे डोंगराला आलो. ते पाठीमागे ते ढवळे ढवळे दिसते तुम्हाला, ते घर आहे आपले, तिथून मी इकडे आलेलो आहे त्या तिकडं. चला आपण मोहळापर्यंत जाणार आहे. ह्या दिवसामध्ये, ह्या दिवसात ना हिवाळ्यामध्ये थोडं गोटेल राहते मुळं आणि मजा पण भरपूर असते मोहळाला. चला आपण मोहळापाशी जाऊ, बघू किती मध्ये बराच टाइम लागणार आहे आपल्याला. उंच झाड दिसतं का मित्रांनो तुम्हाला? हा उंच दोन झाड आहेत, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. त्या ठिकाणी mohal आहे. चला मग बघू आपण किती मध निघतोय किती नाही. आणि ब्लॉकला अर्ध्या सोडून जाऊ नका, बघत राहा. आपल्या तिथे जायला अजून 2-3 मिनिटं लागणार आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करा. चला मग जाऊ आपण वर आता. चला मित्रांनो, आपण आता मोहळाच्या जवळ जवळ आलेलो आहे. तर तुम्हाला मी इथून दाखवतो. हा चला, हे लिंब आहे, दिसला लिंब. लिंबाच्या पलीकडून ते जे झुडूप दिसतं त्या झुडपाला mohal आहे. चला आपण आता तिथे जाणार आहे. mohal खूप मोठं आहे, चला जवळ जाऊन बघू, तुम्हाला मी दाखवतो. चला मित्रांनो, मी आता इथं आलेलो आहे. बाबळीचं झाड आहे आणि या झाडावर इथं ते mohal दिसते तुम्हाला, थोडं नॉर्मल दिसतंय. आता आपल्या काही हत्यार आहेत पिशवीमध्ये, काय काय मी तुम्हाला दाखवतो आणि आपण त्या हत्याराचे साहित्य काढणार आहे. <clears throat> मित्रांनो आपण मोळापाशी आलो इथं आणि आता हे mohal काढायचे, त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला थोडा दूर करावं लागेल, नाही ते लय डसन. तर आपला तुम्हाला मी माझ्या हत्यार दाखवतो काय काय आणले मी. कुऱ्हाड, पिशवीमध्ये काय अजूक कुऱ्हाड आहे. चला डबा आणलाय मी मध घ्यायला. हे आपल्या गावऱ्या आहेत, गावऱ्यांचा दूर करायचा. आणि या पाय कत्ती. चला आता एवढं एवढं लय झालं मोळा काढायला. चला आपण आता पहिल्यांदा त्याचा दूर करू, हा दूर करू आणि मग तिथून वर आपली प्रक्रिया चालू.
मित्रांनो, गौरी पेटवायची होती पण दूर काय होत नाही. चला, आपण आता तसंच काढू. पाहू आता आपल्याला काढता येतं काय तसं. फांटी खाली पाडेल ना, आपल्याला ते काढायचे. बघा, मध पण भरपूर आहे याला. चला, आता आपण याला काढून घेऊ पहिलं. पहिल्यांदा आपण त्याला उठून देऊ. काटे खूप आहे त्याला. काटेच लय मित्रांनो बाबळीला या. काटे काढल्याशिवाय तर आपल्याला ते काढता येणार नाही. त्यासाठी मग आता काहीतरी करावंच लागेल. मोकार काटे टोचते मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, चला आता मी इथं मग धरून आदबलो आणि बाई मोळ काढले, किती शाबूत काढले नाही का. कांदा फुल भरलेले, जवळजवळ हा 1 किलोचा असन. हे बघा कसं आहे, मस्त आहे ना. कधी पण मोळ जर काढायचं ठरलं ना मित्रांनो, थंडीच्या दिवसातच काढायचं. थंडीच्या दिवसामध्ये फुल भरणी राहते मोळांची. उन्हाळ्यामध्ये कधीही तुम्हाला असं फुल भरलेलं मोळ कुठं दिसणार नाही आणि नजर पण पडणार नाही. ह्या दिवसामध्ये भरपूर मध राहतं. जवळजवळ हा 1 किलोचा खांदा आहे, खूप मस्त आहे. आता जवळजवळ आमच्या घरी 2-4 लहान लहान लेकरं आहे ना, त्यांना भरपूर म्हणजे खोकल्यासाठी चांगलं आहे. तर मी यांना घरी घेऊन जातो. आता मी तर डबा आणला होता, तरी मी डब्यात तिथं काढलं तर माझे हात खूप घाण होते ना आणि मला का ना पाणी पण नाही धुवायला. आता मी डायरेक्ट घरी जातो. खांद्याच्या समोर तुम्हाला ती वस्ती दिसते का, मला तिथं जायचं आहे. काय लय लांब नाही, मी जातो तिथं. आणि आता घरीच मग घरच्यांना सांगतो, घरचे बरोबर व्यवस्थित काढतील. हे बघा मित्रांनो, मी आता घरी आलोय मोळ घेऊन आणि आता आम्ही ते एका भांड्यामध्ये काढणार आहे. आता बघूया आपण, आता व्हिडिओ पूर्ण बघा किती मध निघतंय ते आपल्याला बघायचंय शेवटपर्यंत. फुल भरेले ना.
हम्म.
हे बघा मित्रांनो, फुल भरेले थंडीच्या दिवसामध्ये खूप मध राहतंय.
त्याला काटे ना.
आता हातात.
हो हो, तुला तुला पोळी देऊ तुला, थांब. चिगाट ते थिजलंय ना, त्याच्यामुळे निघा ना तिथं.
त्याला
ह्या दिवसात उन्हाळ्यात पार फुटून गेला असतं, मला आणताच नसतं आलं.
गेलं दे रे उसक काढून.
मामीला बाळा थोडं वाटे आण जा एक.
कधी थांब हात नको घालू.
पोरींला जवळ हात नाही लावू देत, हात न घालू बाळा, थांब देतो, खा खा तेवढं.
हातात.
हा दीदीनं भांड आणलं का तुला देईन बा.
नाना हातात. बाळा, ए बाळा, बाळा, आ बाळा, नाना बाळा.
काढलंय पूर्ण.
ते बाटलीत भरायचं ना पिळून.
रडत आहे काय बघ.
तर बाद झालं, चल ते टाकून आता काय कामाचं नाही, टाकू इकडे.
पाहू ना आपण टाकून खाते काय. यो चला मित्रांनो, आता मोळ मध काढला आम्ही, आता एक कुत्र्याला टाकतोय पोळ, खाते का नाही काय नो आता. यो खा ना. त्याला कुत्रे काय खात नाही आता. चला याला फेकाटून देऊ, जाऊ दे, काय कामाच नाही आपल्या आता. असेच नवीन नवीन ब्लॉग व्हिडिओ बघण्यासाठी मित्रांनो चॅनलला आपले नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, कमेंट करा. चला भेटू परत नवीन ब्लॉगमध्ये. तर येतोय झटका. अजून एवढं पिळायचं ना, अर्धा लिटरची बाटली भरण एवढ्यात नाही. 1 किलोचं वजन होतं सगळं, पोळी बिळी धरून.